नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात वाढ झालेली आहे. किती वाढ झालेली आहे या ठिकाणी 7100 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. आणि 7100 रुपये 7100 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे संपूर्णपणे जाणून घेत आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. करू शकता. दिनांक आजचीच आहे 2 फेब्रुवारी तारीखला बघू शकता, कळवण बाजार समिती 2 डिसेंबर 2024 रोजी कळवण बाजार समितीमध्ये उन्हाळा कांदा 1550 या ठिकाणी क्विंटलची आवक दाखल झाली. आता हे म्हणसाल तुम्ही बाजारभाव खऱ्या अर्थाने विकले गेले नाही, परंतु हे महाराष्ट्र शासनाने बाजारभाव दाखवले पणन मंडळाच्या माध्यमातून. पण महाराष्ट्र पणन मंडळाने हे बाजारभाव दाखवलेले आहे, कारण ज्यांना त्यांना ही बाजार समिती दाखवते तर तेच पुढे समोर दाखवता. म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणाल नको की कांदे जास्त भावाने तुम्ही दाखवले, परंतु हे शासनाला माहिती आहे. शासनाच्या थ्रू या ठिकाणी आपल्याला हे बाजारभाव दाखवते. तुम्हाला असं वाटतंय की सरकारला माहीत नाही, परंतु हे शासनाला माहिती आहे. तर बाजार समिती कळवण उन्हाळी कांद्यासाठी 1550 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 7100 आणि सरासरी 5850 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा या ठिकाणी 150 क्विंटलची आवक झालेली आहे. कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 6300, सरासरी 5711 रुपयापर्यंतचे मार्केट या ठिकाणी बघू शकता. कांद्याच्या भावात वाढ आणखी होऊ शकते. श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, दिलीप कुमार श्रीशैल जावळे या अडत व्यापाऱ्याकडे या ठिकाणी सचिन नामदेव शिंदे या शेतकऱ्याने आज या ठिकाणी कांदा विक्री केला. कांदा पट्टी तुम्ही बघू शकता, अडत्याचा व्यापाऱ्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा बघू शकता. 8 कांद्या पिशव्यामधून 394 इतकं वजन भरलं, त्याला बाजारभाव 5500 रुपयाचा भेटला. आणि कांदा पिशवी 5 या वजन पिशव्यामधून कांदा पिशवी 5 या पिशव्यामधून वजन 251 इतकं भरलं, त्याला 4400 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. कांदा पिशवी 2 याच्यामधून 101 इतकं वजन भरलं, त्याला 3000 रुपयापर्यंत मार्केट आज भेटलेलं आहे. अशी काही परिस्थिती आहे. आणि मागील 15 वाड्यात जी काही परिस्थिती होती ती आता नाही आहे. आता मागणीच्या तुलनेने, परंतु मागणीपेक्षा पुरवठा कमी झाला, त्याचा फायदा या ठिकाणी किरकोळ विक्रेते घेत आहे. जास्तीच्या भावाने 70-80 रुपयाने ते किरकोळ विक्रेते विकत आहे, परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना तो भाव भेटत नाही. आणखीन कांद्याच्या भावात वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारल्या जात नाही, कारण की मागणीच्या तुलनेने पुरवठा कमी आहे, त्यामुळे कांद्याच्या भावात वाढ आहे आणि येणाऱ्या दिवसात नक्कीच भाववाढ होऊ शकते. आणि तुमचं या संदर्भात काय वैयक्तिक मत प्रतिक्रिया आहे? भाववाढ या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या आणि बाजारभाव अभ्यासकाच्या नुसार या ठिकाणी जानेवारीच्या अखेरपर्यंत म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कांद्याच्या भावात वाढ राहणार आहे, कारण की नवीन कांदा मार्केट येण्यास तोपर्यंत उशीर होणार आहे आणि त्यामुळे तोपर्यंत कांद्याच्या भावात वाढ होईल. त्याचबरोबर श्रीलंकन सरकारने सुद्धा एक महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे आणि महत्त्वपूर्ण निर्णय असा झाला आहे की कांदा आयात शुल्क त्यांनी कमी केलं, 30हून 10 केलं, म्हणजे एकंदरीत थोडं कमी झालेलं आहे आणि त्यामुळे कांदा निर्यातीचा चांगली फायदा होणार आहे, निर्यातदारांचा फायदा होणार आहे, व्यापाऱ्यांचा होणार आहे, शेतकऱ्यांचा सुद्धा होणार आहे, असं यांनी एकंदरीत चाललं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये आणखीन थोडी कांद्याच्या भावात सुधारणा होऊ शकते असं वैयक्तिक या ठिकाणी या बातमीनुसार वाटतंय. तुमचं वैयक्तिक काय मत आहे, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. धन्यवाद.